आरोग्य विभागाच्या वतीने नाशिक शहर स्वच्छतेसाठी विविध उपाययोजना करून देखील शहर स्वच्छता अभियानात नेहमीच मागे राहत आहे. याच पार्श्वभूमीवर शहराची स्वच्छता व्हावी या दृष्टीने येथील सातपूर येथील प्रभाग क्रमांक 9 अंतर्गत येणाऱ्या शिवाजीनगर येथून विशेष स्वच्छता मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला आहे. या अभियानाची सुरुवात माजी सभागृह नेते dinkar patil, युवा ऊर्जा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष amol patil तसेच माजी नगरसेवक रवींद्र धिवरे यांनी स्वतः झाडू हाती घेत परिसराची साफसफाई करून केली. या मोहिमेत सातपूर मनपा विभागीय कार्यालयातील सर्व विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित झाले. मात्र घरपट्टी आणि पाणीपट्टी विभाग वगळता इतर सर्व विभागांनी यात सहभाग घेतला. येत्या 8 दिवसात संपूर्ण परिसराची स्वच्छता करण्याचा निर्धार यावेळी करण्यात आला. येत्या 8 दिवसात संपूर्ण परिसराची स्वच्छता करण्याचा निर्धार यावेळी करण्यात आला असून प्रभाग क्रमांक 9 मधील मनपा हद्दीतील ओपन स्पेस, खाजगी प्लॉट, मैदाने, उद्याने आणि दवाखान्याचे आदी परिसर स्वच्छ केले जाणार आहे. याचबरोबर वाढलेले झाडांच्या फांद्या छाटणे, रस्त्यावरील फुटलेल्या पथदिव्यांची दुरुस्ती करणे, प्रभागातील विविध ठिकाणी तुटलेली आणि फुटलेली ड्रेनेज लाईन दुरुस्ती केली जाईल. मोकळ्या जागेत वाढलेले गाजर गवत आणि अनावश्यक झुडपे काढून त्या ठिकाणी स्वच्छता केली जाईल. परिसरातील डेब्रिज, मोठ्या प्रमाणातील कचरा उचलण्याचे काम करण्यात येईल. विविध ठिकाणी डास जंतूंच्या निर्मूलनासाठी औषधांची फवारणी केली जाणार असल्याचे युवा ऊर्जा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष amol patil यांनी यावेळी सांगितले.
नाशिक महानगरपालिकेच्या आरोग्य विभाग असेल, उद्यान विभाग, बांधकाम विभाग या सर्व डिपार्टमेंटच्या माध्यमातून छत्रपती शिवाजीनगर असेल, श्रमिक नगर असेल, ध्रुवनगर, राय छत्रपती संभाजीनगर, धर्माजी कॉलनी, गंगासागर नगर या भागामध्ये प्रभाग क्रमांक 9 मध्ये एकूण 35 कर्मचारी दैनंदिन काम करतात. परंतु सातपूर डिव्हिजनचे 257 काहीतरी कर्मचारी आहे. त्यामध्ये नाशिक महानगरपालिकेचे DSI Gosavi साहेबांनी त्या ठिकाणी आजपासून सतत 8 दिवस या प्रभागामध्ये मोहिमेची सुरुवात या ठिकाणी उद्यान विभाग, बांधकाम विभाग, आरोग्य विभागाच्या माध्यमातून केली आहे. तुम्ही बघितलं, अतिशय खराब परिस्थिती या भागामध्ये झालेली आहे. परंतु यासाठी कुठेतरी पुढाकार घेतला पाहिजे, नागरिकांचे आरोग्य धोक्यात नाही गेले पाहिजे. म्हणून आज आपल्या प्रभाग क्रमांक 9 मध्ये नाशिक महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते dinkar अण्णा पाटील, माजी नगरसेवक रवींद्रजी धिवरे, संबंधित सर्व अधिकारी, कर्मचारी, परिसरातील नागरिक यांच्या माध्यमातून आजपासनं पुढच्या 8 दिवसापर्यंत रोज याच पद्धतीने 100हून अधिक कर्मचारी दुपारच्या सत्रामध्ये या ठिकाणी काम करतील आणि प्रभाग क्रमांक 9 हा पूर्णपणे स्वच्छता करण्याचं अभियान आजपासून सुरुवात झालेली आहे. मी नागरिकांना सुद्धा विनंती करेन, यामध्ये नाशिक महानगरपालिकेशी संबंधित सर्व अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना आपण सहकार्य करावं अशी आपणास विनंती. या सप्ताहामध्ये प्रभाग क्रमांक 9 मध्ये नाले मोठ्या प्रमाणात आहे. त्यामध्ये तुम्ही बघितलं कमर्शियल असलेले इंडस्ट्रीयल झोन सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आहे. मी या भागामध्ये असलेले नाले, ओपन स्पेस, ओपन प्लॉट, महानगरपालिकेचे असलेले ओपन स्पेस, संत तुकाराम महाराज क्रीडांगण असेल, सावरकर हॉस्पिटल असतील, दवाखाने असतील, शाळा असतील, त्या महानगरपालिकेच्या अनेक मोठ्या वास्तू प्रॉपर्टी या ठिकाणी आहे. या सर्व करत असताना जे प्रायव्हेट प्लॉट असतील ते सुद्धा रस्ते असतील, नाले मोठ्या प्रमाणात स्वच्छता होतील असे या ठिकाणी गोसावी साहेबांनी महानगरपालिकेला सर्व डिपार्टमेंटला हे लेखी स्वरूपात पत्र दिलेलं आहे, दिनकर अण्णांना सुद्धा दिलेलं आहे. म्हणून आशा करतो की येत्या 8 दिवसामध्ये पूर्ण प्रभाग हा मोठ्या प्रमाणात स्वच्छ होईल आणि नागरिकांना सुद्धा याच्यामध्ये एक मोठा दिलासा मिळेल.
यावेळी माजी सभागृह नेते dinkar patil यांनी नाशिक महानगरपालिका प्रशासनावर सवाल उपस्थित करत सामान्य नागरिक नियमितपणे कर भरतात, त्यातूनच महानगरपालिका कार्यरत आहे, मग शहराचा स्वच्छता क्रमांक कायम कमी का? नाशिकमध्ये सर्व सुविधा उपलब्ध असूनही प्रशासनाचा हलगर्जीपणा यामुळे शहराचे स्वच्छतेत मागे राहणे हे मोठे दुर्भाग्य असल्याचे त्यांनी सांगितले. त्यांनी पुढे आवाहन केले की स्वच्छतेच्या या अभियानात फक्त मनपा कर्मचारी नाही तर स्थानिक नागरिकांनी पुढे येऊन सहभाग घ्यावा, असे आवाहन माजी सभागृह नेते dinkar patil यांनी केले.
क्रमांक 9 मध्ये आपली ही परिस्थिती बघितली आता ही संपूर्ण प्रभागामध्ये, संपूर्ण प्रभागामध्ये नाही, संपूर्ण सातपूर विभागामध्ये तुम्ही बघा ना ही घाण काय दररोज काय झाडलं जातं कळत नाही, काय साफसफाई केली जाते. माझी विनंती आहे सगळ्या अधिकाऱ्यांना की आजपासून 8 दिवसामध्ये प्रभाग पूर्णपणे गोसावींनी ठरवलंय साफ करायचा, अशा प्रकारची कुठेही घाण दिसायला नको. नाशिक महापालिकेचा नंबर हा कधीही एक नंबर आला नाही स्वच्छतेमध्ये, तर तो एक नंबर यावा यासाठी प्रयत्न झाले पाहिजे. जर एकाच प्लॉटमध्ये तुम्ही बघितलं आता 5-6 ट्रक घाण निघाली, जर एक प्लॉटमध्ये एवढी घाण आहे तर अख्ख्या प्रभागाची काय परिस्थिती असेल? ते होऊ नये. कर्मचारी 35 का 40 आहे प्रभागामध्ये, एकच गल्ली झाडतात. आणि जर मग गोसावी म्हणत असतील का नाही झाडतात तर मग एका हे व्हायला नको आहे. आणि नाशिक महापालिकेचा एक नंबर, इंदोर सारखा महापालिकेचा दरवर्षी एक नंबर येतो आणि नाशिक महापालिकेचा 100वा नंबर, याला काय कारण आहे? म्हणून माझी विनंती अधिकाऱ्यांना, सगळ्या जेवढे अधिकारी आहेत, आजपासून हा प्रभाग सुंदर, स्वच्छ, कुठंही अशा प्रकारची घाण नको. ही सगळे स्वच्छता व्हावी, लोकांचं आरोग्य चांगलं राहावं. जनता आपल्याला कर भरते, त्या करावर महापालिका चालते, शासन चालतं, सरकार चालतं, तर जनतेला आपण सुविधा दिल्या पाहिजेत या मताचे आम्ही आहोत.
या स्वच्छता मोहिमेत मनपा सातपूर विभागीय कार्यालयातील आरोग्य, उद्यान, ड्रेनेज, विद्युत, भुयारी गटार, पेस्ट कंट्रोल यासारखे विभागाचे असंख्य अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले. यामुळे प्रभाग क्रमांक 9 मध्ये व्यापक स्वच्छता मोहीम राबवून एक आदर्श उपक्रम उभारण्याचा निर्धार यावेळी करण्यात आला. या अभियानामुळे नाशिकच्या स्वच्छतेला गती मिळेल आणि शहर स्वच्छता क्रमवारीत पुढे जाईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. स्थानिक नागरिकांनी या उपक्रमात सहभागी होऊन आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्याचा संकल्प करावा असे आवाहन यावेळी करण्यात आले आहे. VEDH NEWSसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.